ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शरद पवारांचे नाव पत्रिकेत नाही, राजकीय वाद पेटला, कार्याध्यक्षांचा खळबळजनक खुलासा. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना प्रत्यक्ष जाऊन निमंत्रण देण्यात आलं नाही. तसेच संमेलनाच्या पत्रिकेतही त्यांचं नाव नसल्यामुळे आता राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी महत्त्वाचा खुलासा केला आहे.
कुलकर्णी यांनी स्पष्ट केलं की साहित्याचा कार्यक्रम असल्याने राजकीय व्यक्तींची उपस्थिती मर्यादित ठेवण्याच्या उद्देशाने काहींची नावे पत्रिकेत समाविष्ट करण्यात आली नाहीत. मात्र सातारा जिल्ह्यातील पाच मंत्री हे राज्य सरकारचे अधिकृत प्रतिनिधी असल्याने त्यांची नावे टाकणं आवश्यक होतं. शरद पवार कधीही संमेलनाला आले तर त्यांचं मनापासून स्वागत करण्यात येईल, असंही कुलकर्णी यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना सांगितलं. त्या प्रतिक्रियेनंतर साहित्य संमेलनाला वेगळाच राजकीय रंग चढत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.